अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला जर का पारायण करायचं असेल आणि जर का आपल्याकडे पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे. तुम्हाला गुरुचरित्र वाचण्या इतकेच पुण्य प्राप्त होणार आहे. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडे ठेवा, इतर लोकांकडे नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने हाक द्या, साद घाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजां महाराजांची पुण्यतिथी आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण या काळामध्ये दत्ततत्व, स्वामी तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कुणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करतं, तर कुणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कुणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असतात. भरपूर महिला व पुरुष या मंत्राचा जप करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. कुठल्याही प्रकारची व्याधी, आजार नष्ट होतात याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरात गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि घरात आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. घरातील वास्तुदोष, पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. प्रत्येक समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असलेल्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात. जर का आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचे सांगितले जाते. गुरुचरित्र पारायण केल्याने प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण होतेच. स्वामींची पुण्यतिथी असो, स्वामींचा प्रगट दिन असो किंवा दत्त जयंती असो, या निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते. त्याचप्रमाणे जवळच्या स्वामींच्या मठात किंवा केंद्रात देखील गुरुचरित्र पारायण सप्ताह हा केला जातो. आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं असेल तर असेल तर आपण गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहात सहभागी होऊ शकता. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण घरातील कामामुळे बघा, एकत्र कु एकत्र कुटुंब असतं, लहान मुलं असतात, लहान बाळ असतं किंवा जॉब करत असाल, यामुळे जर का गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असूनही हे पारायण तुम्हाला करणे शक्य नसेल तर आपण आवर्जून या गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय पठण करू शकता.
ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी देखील स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला होईल तितक्या दिवस, होईल तितक्या वेळा तुम्ही या अध्यायाचं पठण हे करू शकता. मग अकरा दिवसांसाठी करा किंवा एकवीस दिवसांसाठी करा किंवा तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासनं तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता किंवा अगदी तुम्ही तुमच्या आयुष्यात दररोज या एका अध्यायाचे पठण करू शकता. यामुळे बघा स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होतील. तर बघा मंडळी, तुम्ही सेवा मोठी करा किंवा छोटी करा, प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला स्वामी समर्थ महाराज देत असतात. आपली जर आपली जर का काही इच्छा असेल, मनोकामना असेल तरी देखील ती पूर्ण होण्यासाठी या अध्यायाचं वाचन आपण करू शकतो. सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का? तर पहा, याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग एखाद्याला दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे या काळामध्ये वाटप देखील करू शकतो. आपण स्वामीचरित्र सारामृताच्या ग्रंथाचं ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे ग्रंथ आहेत हे अशा व्यक्तीला द्यायचे आहेत की ती व्यक्ती संपूर्णपणे वाचेल आणि त्यामुळे त्याचे दुःख मुक्त होईल आणि न कळत त्याचे पुण्य देखील आपल्याला मिळणार आहे. बघा, आपल्याला जरी पारायण करणं शक्य नसेल तरी देखील आपण हे मार्ग इतरांना दाखवू शकतो, इतरांना स्वामी सेवेत आणू शकतो, त्याचप्रमाणे इतरांना दुःखमुक्तही करू शकतो. तर बघा, तुम्ही आजपासून स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला ही सेवा करायची नाही, या अध्यायाचे पठण करता येणार नाही, कारण ही जी वेळ आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे या वेळेत तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. सूतक असेल, मासिक धर्म असेल, अडचण असेल, या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही. आता बघा, बऱ्याच घरांमध्ये असे काही व्यक्ती असतात ते मांसाहार करत असतात. तर बघा, ही सेवा होईपर्यंत घरात नॉनव्हेज बनवू नका आणि घरात कोणी खाणार नाही याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळच्या स्वामींच्या केंद्रात किंवा दत्तगुरूंच्या मंदिरात जायचं आणि तेथे गेल्यावर आपल्याला खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या समोर, दत्तगुरूंच्या समोर ठेवून आपली मनोकामना बोलायची आहे. आपली जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि तुमच्याकडनं ती इच्छा पूर्ण होऊ द्या अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे. बघा, आपल्याला ही सेवा जितक्या दिवसांची करायची आहे तितक्या दिवस तुम्ही करू शकता. संकल्प सोडून सेवा करू शकता किंवा स्वामींसाठी तुम्ही ही सेवा करत असाल तर संकल्प सोडण्याची गरज नाही. परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर सोडणं सोडायचा आहे. बघा, तुम्ही सेवा करत राहायची आहे. तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही स्वामी महाराज जास्त देण्याचा प्रयत्न करतील. बघा, आपण जी काही सेवा करतो ही सेवा कधीही वाया जात नसते. याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असतं. त्यासाठी योग्य वेळ येणे गरजेचे असते. आपल्याला रोज एक वेळा गुरुचरित्र, एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचे आहे आपल्याला. त्यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. तर अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. हा श्लोक आपल्याला रोज एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला पठण करायचा आहे. तर बघा, श्लोक असा आहे. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपादपीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्थची ये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या क्षमा. मी तुम्हाला स्क्रीन स्क्रीनवरती लिहून देते, तो तुम्ही बघून म्हणा. तर बघा, अशा प्रकारे हा श्लोक आहे. तर हा आता हा श्लोक आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना पहिल पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. हा श्लोक तुम्हाला रोज अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे. बघा, यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतेच. फक्त श्रद्धेने ही सेवा आपल्याला करायची आहे. तुम्हाला स्वामी महाराज कधीच काहीच कमी पडू देत नाहीत. हा श्लोक तुम्हाला वर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्या पद्धतीने हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. त्याप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील आपल्याला नवव्या अध्यायाचे पठण करायचे आहे. तुम्ही ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. पुण्यफळ या सेवेच्या पठणाने कित्येक पटीने आपल्याला मिळणार आहे. आपली इच्छा देखील पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा आणि एका तांब्यामध्ये पाणी देखील जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील नवव्या अध्यायाचे पठण करायचे आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना प्रसाद अर्पण करा.
आणि जो काही तुम्ही स्वयंपाक केला, भाजी, चपाती, पोळी, जे काही तुम्ही स्वयंपाक बनवला तो नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही तांब्यामध्ये पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मक दोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यास मदत होईल. हा अध्याय आपल्याला मोठ्याने पठण करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता दूर होईल. मनापासून तुम्हाला ही सेवा कंटिन्यू अकरा दिवस, एकवीस दिवस करून बघायची आहे. बघा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. तुम्हाला वाटत असेल की मित्रमैत्रिणीकडून देखील स्वामी सेवा घडावी तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता. तुमच्या रिलेटिव्हला देखील रिलेटिव्हना देखील हा व्हिडिओ शेअर करू शकता. जर का एखादं एखादी व्यक्ती अडचणीत असेल तर त्यां त्याला देखील अडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करू शकता. व्हिडिओ आता व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गुरुचरित्र पारायण कसे करावे, नियम, अटी, पूजा मांडणी आदी आणि उद्यापनासहित हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.